नमस्कार, आरोग्यम धनसंपदामध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. वयाची 50 ओलांडली की किमान 40% लोकांना सतावणारा आजार म्हणजे सांधेदुखी. चालताना, उठताना, बसताना, कामं करताना, वागताना देखील सांध्यांमध्ये वेदना होतात. अगदी लहान वयात होणारे सांध्याचे विकारही बरेच आहेत, पण अशा विकारांचं गांभीर्य विशेष नसतं. ते खास औषधोपचार न करताही बरे होतात. तरुण वयामध्ये आणि उतार वयात होणारे विकार मात्र त्रासदायक ठरतात आणि तेही दीर्घकाळासाठी. यासाठी या वेदनादायक सांधेदुखीवर कशा पद्धतीनं मात करावी, यावर काय उपचार पद्धती आहे, यावरच आज आपण चर्चा करणार आहोत. सांधेदुखी आणि आधुनिक उपचार पद्धती असा आपला आजचा विषय असून यावर योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर अनुप प्रवीण गाडेकर. सर, स्वागत तुमचं TV9 मध्ये.
नमस्कार.
डॉक्टरांनी MBBS हे सेठ GS medical college आणि KM हॉस्पिटलमधून केलेलं आहे. MS orthopaedics हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर इथून त्यांनी पूर्ण केलं आहे. तसंच डॉक्टरांनी ऑस्ट्रेलियामधून primary and revision joint replacement surgery and आर्थ्रोस्कोपीमध्ये fellowship देखील घेतलेली आहे. सध्या डॉक्टर हे लोकमान्य हॉस्पिटल पुणे इथे कृत्रिम सांधेरोपण तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहेत. डॉक्टर नरेंद्र यांच्या मार्गदर्शनाखाली रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीसाठी सहयोगी सर्जन म्हणून ते कार्यरत आहेत. तसंच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सांधेरोपण शस्त्रक्रिया करणारे सर्जन म्हणून त्यांचा विशेष असं प्रावीण्य आहे. डॉक्टरांना प्रत्येक महिन्याच्या पहिल्या शनिवारी रोहा महाड इथे ते रुग्ण तपासणीसाठी उपलब्ध असतात. तसंच दुसऱ्या आणि चौथ्या शुक्रवारी कराड आणि दुसऱ्या तसंच चौथ्या बुधवारी दादर इथे ते रुग्ण तपासणीसाठी येत असतात. सर, आपली इतका मोठा आपला खरं तर परिचय आहे, त्यामुळे नक्कीच प्रेक्षकांना देखील अनेक प्रश्न पडलेले असतील. मला पडलेला पहिला प्रश्न असा आहे, सांधेदुखी म्हणजे काय?
सांधेदुखीबद्दल सांगायचं झालं तर जर आपण त्याच्या शब्दशः अर्थ घेतला तर संधिवात म्हणजे कोणत्याही कारणामुळे कोणत्याही सांध्याची होणारी झीज याला आपण संधिवात असे म्हणतो. संधिवात हा साधारणतः सगळ्या सांध्यांमध्ये दिसून येत नाही. मनुष्य प्राणी हा दोन पायावर चालणारा प्राणी आहे आणि हे जे माणसाने जे पोश्चर घेतलेले आहे त्याचे काही साईड इफेक्ट्सही आहेत, ज्याचा परिणाम स्वरूप आपले जे वजन झेलणारे सांधे आहेत या जसे की गुडघा आणि खुबा या सांध्यांमध्ये आपल्याला संधिवाताचे लक्षण प्रामुख्याने दिसून येते.
सर, आणि संधिवाताचे प्रकार आणि नेमकी कारणं काय आहेत?
संधिवाताचे प्रकार सांगण्यासाठी प्रामुख्याने संधिवाताचे तीन प्रकार असतात. पहिला प्रकार म्हणजे ऑस्टिओआर्थरायटिस, ज्याला आपण मराठीमध्ये संधिगत वात म्हणतो. दुसरा प्रकार म्हणजे इन्फ्लमेटरी आर्थरायटिस आणि तिसरा प्रकार म्हणजे सेप्टिक आर्थरायटिस.
जी.
संधिगत वात किंवा ऑस्टिओआर्थरायटिस हा प्रामुख्याने आपल्याला उतार वयात दिसून येणारा आजार आहे, ज्यामध्ये वाढत्या वयासोबत सांध्यांची झीज होते व पेशंटना संधिवात होतो.
इन्फ्लमेटरी आर्थरायटिसमध्ये आपल्याला प्रामुख्याने rheumatoid arthritis, psoriatic arthritis, ankylosing spondylitis, gout, pseudogout यासारखे आजार दिसतात.
जी.
हे आजार आपले रोगप्रतिकार शक्ती जी असते शरीराची, त्या सिस्टीममध्ये काही बिघाड झाले तर त्यामुळे होणारे आजार आहेत. याला आपण ऑटोइम्युन डिसऑर्डर सुद्धा म्हणतो.
जी.
तिसरा जो प्रकार आहे आपल्या आर्थरायटिसचा किंवा संधिवाताचा, त्याला आपण सेप्टिक आर्थरायटिस असे म्हणतो. सेप्टिक आर्थरायटिस म्हणजे कोणत्याही सांध्याला झालेला जंतुसंसर्ग आहे.
जी.
हा सेप्टिक आर्थरायटिस थोडासा डेंजर प्रकारचा आर्थरायटिस असतो. यामध्ये पेशंटच्या पायाला धोका असतो किंवा त्यासोबत पेशंटच्या जीवाला सुद्धा धोका असू शकतो.
अच्छा. जी.
आता या सर्व प्रकारांमध्ये जो सर्वात कॉमनली किंवा प्रामुख्याने जो आढळून येतो तो म्हणजे संधिगतवात किंवा ऑस्टिओआर्थरायटिस. आणि त्याचीच मी काही प्रमुख कारणे आपणास सांगणार आहे. ऑस्टिओआर्थरायटिस किंवा संधिगतवात हा साधारणतः वयोमानाने सांध्याची जी कुर्ची असते त्याची झीज झाल्यामुळे होतो. तसेच जर गुडघ्याला किंवा सांध्याला कोणत्याही प्रकारची इजा झाली असेल, मार लागला असेल तर त्या सांध्यामध्ये पण आपल्याला हे ऑस्टिओआर्थरायटिसचे चेंजेस दिसून येतात. त्या सांध्याची, एखाद्या सांध्याची पहिली कुठली शस्त्रक्रिया झाली असेल तर त्या सांध्यामध्ये पण आपणास हे चेंजेस दिसतात. ज्या पेशंटना वजन जास्त असतं, ओबेसिटी, अशा पेशंटमध्ये सुद्धा हे आर्थरायटिसचे प्रमाण जास्त आढळून येते. किंवा ज्या लोकांची लाईफस्टाईल ही सिडेंटरी असते, बैठं काम जे लोक जास्त करतात अशा लोकांमध्ये सुद्धा सांध्यांमध्ये संधिवात लवकर दिसून येतो.
जी. जी.
आणि काही लोकांचे कामाचे स्वरूप असे असते ज्या ठिकाणी त्यांच्या सांध्यांचा वापर हा फार जास्त प्रमाणात होत असतो, अशा ठिकाणी सुद्धा आपल्याला संधिवाताचे लक्षण दिसून येते.
जी. सर, आणि संधिवात होण्याची प्रमुख असं काही वयोगट आहे का? प्रामुख्याने कोणत्या वयोगटात होतं आणि त्याचं प्रमाण नेमकं किती असतं?
चांगला प्रश्न विचारला. यासाठी मी तुम्हाला एका सर्वेचा दाखला देईन. 2013 साली एक सर्वे करण्यात आला होता ज्यामध्ये जे अपंगत्व निर्माण करणारे आजार आहेत या आजारांवर तो सर्वे केला होता. आणि या सर्वेमध्ये असं निदर्शनात आढळून आलं की संधिवात हा प्रथम क्रमांकावर येतो अपंगत्व निर्माण करण्यामध्ये.
जी.
तसेच हे जे जर प्रमाण बघितले तर ते साधारणतः 18% एवढं आहे.
अच्छा.
आणि आपण जर भारताची लोकसंख्या विचारात घेतली तर हे भारतात साधारणतः 20 ते 22 कोटी लोक हे या आजाराने त्रस्त आहेत आणि हा आपल्या आरोग्य सिस्टीमवर खूप मोठा बोजा आहे.
जी, नक्कीच. सर, आणि या संधिवाताचे काही टप्पे आहेत का?
टप्पे सांगण्याआधी मी आर्थरायटिसबद्दल अजून थोडे सांगू शकतो की बाजूला एक ग्राफ आहे आपल्या इमेजमध्ये. त्या ग्राफमध्ये आपण पाहू शकतो की जसे पेशंटचे वय वाढत जाते तसं हे संधिवाताचे प्रमाण पेशंटमध्ये जास्त प्रमाणात दिसते. मगाशी सांगितल्याप्रमाणे ऑस्टिओआर्थरायटिस हा आपल्याला प्रामुख्याने उतार वयात दिसून येतो, तर Rheumatoid Arthritis किंवा ज्याला आपण आमवात म्हणूनही ओळखतो, हा आजार जो आहे हा आपल्याला प्रामुख्याने मध्यमवयीन स्त्रियांमध्ये दिसतो, तर अँकायलोजिंग स्पॉन्डिलायटिस सारखे आजार हे आपल्याला प्रामुख्याने तरुण पुरुषांमध्ये दिसतात.
जी.
आता जर आपण संधिवाताच्या टप्प्यांबद्दल बोलायचं झालं तर जसे इतर आजारांना काही टप्पे असतात तसे संधिवातालाही टप्पे आहेत.
जी.
संधिवाताचे टप्पे सांगण्याआधी हे सांगायचे इच्छितो की आपण संधिवात हा प्रामुख्याने आपल्याला गुडघ्याच्या सांध्यामध्ये आढळून येतो, त्यामुळे आपण पुढील चर्चा ही प्रामुख्याने गुडघ्याच्या संधिवातावरच करणार आहे.
जी.
आणि संधिवाताचे टप्पे सांगण्याआधी मी तुम्हाला गुडघ्याची संरचना सांगू इच्छितो, जेणेकरून आपल्या प्रेक्षकांना संधिवाताचे टप्पे समजण्यास मदत होईल. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की या चित्रामध्ये आपण पाहतो की एक्सरे आणि
जी.
दुर्बिणीद्वारे दिसणारे चेंजेस आहेत.
काढलेले, हो.
गुडघ्याची संरचना जर पाहिली तर गुडघा हा आपला बिजागिरीचा सांधा असतो आणि तो हा आपला तीन हाडांनी बनलेला असतो.
बरोबर.
त्याला मांडीचे हाड, नडगीचे हाड आणि गुडघ्याची वाटी किंवा पटेला ज्याला म्हणतो, अशा तीन हाडांनी आपला गुडघ्याचा सांधा हा बनलेला असतो.
जी. बरोबर.
आणि या तिन्ही हाडांवर एक प्रोटेक्टिव्ह लेअर असते ज्याला आपण कार्टिलेज किंवा कुर्चा असे म्हणतो.
जी.
जर तसेच गुडघ्याभोवती एक आवरण असते ज्याला आपण सायनोवियम असे म्हणतो आणि हे सायनोवियम आपल्या गुडघ्यामध्ये एक वंगणयुक्त पदार्थ स्त्रवत असते ज्याला आपण सायनोवियल फ्लुइड म्हणतो.
अच्छा.
तर ही झाली आपली गुडघ्याची संरचना. गुडघ्याचे स्टेजेस, आर्थरायटिसचे स्टेजेस समजून घेण्यासाठी स्टेज 1 म्हणजे ज्याला आपण डाऊटफुल आर्थरायटिस म्हणतो, ह्याच्यामध्ये गुडघ्याच्या कुर्च्याची झीज ही फार कमी झालेली असते आणि ह्या स्टेजला पेशंटना सर्वप्रथम गुडघ्याचं दुखणं सुरू होतं आणि ह्या स्टेजचं निदान करणं हे खूप डिफिकल्ट असतं.
जी.
यासाठी बऱ्याच वेळा आपल्याला MRIची आवश्यकता भासते. ह्याच्या पुढील स्टेज जी असते जी स्टेज 2 किंवा माइल्ड ऑस्टिओआर्थरायटिस जे म्हणतो, ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळा आपल्या कुर्च्याला क्रॅक्स पडतात, तसेच गुडघ्यामध्ये ऑस्टिओफाइट्स फॉर्मेशन चालू झालेलं असतं. ह्याच्या पुढील जी स्टेज असते जी स्टेज 3 किंवा ज्याला आपण मॉडरेट ऑस्टिओआर्थरायटिस म्हणतो, यामध्ये हे क्रॅक्स किंवा ज्या भेगा पडतात कार्टिलेजला त्या वाढत जाऊन त्याच्या खालील हाडांपर्यंत पोहोचतात. बऱ्याच ठिकाणी हे कार्टिलेजची लेअर पूर्णतः निघून जाते आणि गुडघ्यामधील जी स्पेस असते ती हळूहळू कमी व्हायला लागून गुडघ्यांमधील हाडामध्ये घर्षण चालू होते.
जी.
ह्याच्या पुढील टप्पा जो असतो तो स्टेज 4 किंवा सिव्हिअर ऑस्टिओआर्थरायटिस, यालाच आपण ॲडव्हान्स ऑस्टिओआर्थरायटिस असेही म्हणतो. ह्याच्यामध्ये गुडघ्याच्या हाडांवरील कार्टिलेज हे मॅक्सिमम एरियामध्ये निघून गेलेले असते, गुडघ्यामधील स्पेस ही पूर्णतः संपलेली असते आणि ऑस्टिओफाइट्सही भरपूर प्रमाणात आढळून येतात या स्टेजमध्ये.
जी. जी.
आणि या स्टेज 4ला पेशंटना बऱ्याच वेळा बाक येण्यास सुरुवात होते आणि असे काही पेशंट आपण आपल्या आजूबाजूसही पाहू शकतो की बरेच पेशंट आपण आपल्या आजूबाजूला पाहतो ज्यांच्या पायांना बाक आलेला असतो आणि ते बाक घेऊन चालत असतात पेशंट आणि दुखणं सहन करत असतात.
बरोबर. जी. आणि सर, संधिवात एखाद्याला झाला तर त्याचं निदान नेमकं कसं करावं?
बरोबर. संधिवाताचं निदान हे कुठल्या संधिवाताचा प्रकार आहे त्यानुसार आपण ठरवतो.
जी.
जर आपल्याला इन्फ्लमेटरी आर्थरायटिस किंवा सूज येऊन होणारा संधिवात ह्यांचे निदान करायचे असेल तर त्यासाठी काही ब्लड टेस्ट असतात, ज्यामध्ये haemogram, CBC, ESR, CRP, ASO titre, ANA, serum uric acid, HLA-B27 इत्यादी रक्त तपासण्यांचा समावेश होतो त्याच्यामध्ये.
अच्छा जी
याउलट जर आपल्याला संधिगतवात किंवा ऑस्टिओआर्थरायटिस या आजाराची जर आपल्याला निदान करायचे असेल तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक्सरे करावे लागतात. एक्सरे हे पेशंटनी उभं राहून करणे अपेक्षित असते, जेणेकरून पेशंटच्या शरीराचे वजन गुडघ्यावर पडल्यानंतर गुडघ्यामध्ये जे बदल झालेले आहेत ते आपल्याला जास्त चांगल्या प्रकारे दिसून येतात आणि आपल्याला पेशंटच्या एक्झॅक्ट स्टेजचं निदान करणं सोपं जातं.
जी.
जर मगाशी सांगितल्याप्रमाणे संधिवात हा जर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये असेल स्टेज 1 मध्ये, तर ह्या स्टेजचं निदान हे एक्सरेमध्ये होत नाही. त्यासाठी आपल्याला स्पेशल MRIची आवश्यकता असते.
अच्छा
MRI आपल्याला कुर्च्याची झालेली किती थिकनेस कमी झालेला आहे कुर्च्याचा किंवा कुर्च्याला किती क्रॅक्स पडलेले आहेत हे अचूकपणे सांगतो आणि त्यामुळे आपल्याला सुरुवातीच्या टप्प्यामधील संधिवात चं निदान करणं सोपे जातं.
जी सर, आणि मला पुढचा एक महत्त्वाचा असा प्रश्न आहे की व्यायामाचा संधिवाताच्या रुग्णांवर उपचार करण्यासाठी काय रोल आहे, हा प्रश्न मला तुम्हाला जरूर विचारायचा आहे, परंतु तत्पूर्वी घेतो एक छोटासा ब्रेक. आता वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा आरोग्यम् धनसंपदा. आरोग्यम धनसंपदामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण चर्चा करत आहोत सांधेदुखी आणि आधुनिक उपचार पद्धती, आणि यावर अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर अनुप प्रवीण गाडेकर. सर, पुन्हा एकदा आपलं स्वागत करत ब्रेकनंतर. मी तुम्हाला ब्रेकवर जाण्याआधी एक प्रश्न विचारला होता की या उपचार पद्धतीमध्ये म्हणजे सांधेदुखीच्या उपचार पद्धतीमध्ये संधिवातामध्ये व्यायामाचा काय रोल आहे?
व्यायाम हा संधिवाताच्या Treatment मध्ये प्राथमिक उपचार पद्धतींमध्ये येतो, जेणेकरून आजाराला पुढील टप्प्यामध्ये न जाऊ देण्यासाठी, तीव्रता कमी करण्यासाठी या गोष्टींचा वापर केला जातो. व्यायाम केल्यामुळे आपल्या सांध्यांची लवचिकता अबाधित राहते, तसेच सांध्यांभोवतीचे स्नायू, सांध्यांची हाडं आणि लिगामेंट यांची ताकद वाढते व आपले वजन कमी होण्यास मदत होते. इतर प्राथमिक उपचार पद्धतींचा जर आपण विचार करू तर त्यामध्ये काही मेडिसिन्स, गुडघ्यामध्ये दिली जाणारी इंजेक्शन्स, तसेच गुडघ्याभोवती वापरले जाणारे बेल्ट्स व जीवनशैलीत करावे लागणारे बदल इत्यादींचा समावेश होतो.
जी
आणि या प्राथमिक उपचार पद्धती आपण स्टेज 1 आणि स्टेज 2 मध्ये करतो. तसेच स्टेज 2 मध्ये आपल्याला लेझर आणि कॉब्लेशन थेरपीचा सुद्धा पर्याय उपलब्ध असतो. लेझर आणि कॉब्लेशन थेरपी या डे केअर प्रोसिजर आहेत. यामध्ये रुग्ण सेम दिवशी ॲडमिट होऊन ऑपरेशन झाल्यानंतर छोटंसं हे 2 टाक्यांची शस्त्रक्रिया असते आणि ही शस्त्रक्रिया झाल्यावर पेशंट सेम डे घरी जाऊ शकतो व सर्व ॲक्टिव्हिटी पहिल्यासारख्या करू शकतो. या कॉब्लेशनचा मी एक छोटासा व्हिडिओ आपणास दाखवू इच्छितो. ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की कॉब्लेशनचा जो प्रोब असतो त्या प्रोबच्या सहाय्याने आपण खराब झालेल्या कुर्च्याला साफ करण्यात येते व त्यानंतर पेशंटना वेदनापासून मुक्ती दिली जाते.
जी.
तसेच ह्या स्टेजनंतर जेव्हा स्टेज 3 आणि स्टेज 4 आर्थरायटिसची जेव्हा स्टेज येते पेशंटना, अशा स्टेजेसमध्ये हे प्राथमिक उपचार पद्धती किंवा लेझर आणि कॉब्लेशन थेरपीचा काही रोल राहत नाही. अशा स्टेजमध्ये पेशंटना सांधेरोपण शस्त्रक्रियेची गरज भासते. आजकाल पेशंटच्या मनामध्ये सांधेरोपण शस्त्रक्रियेबद्दल बरेचसे गैरसमज आहेत आणि त्या गैरसमजामुळे पेशंट हे शस्त्रक्रियेपासून दूर पळताना आपल्याला दिसतात.
जी.
पण लोकमान्य हॉस्पिटलमध्ये हे अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे पेशंटना उत्तम रिझल्ट देण्यात येतात. या आधुनिक टेक्नॉलॉजीमध्ये आपण पाहू शकतो की कॉम्प्युटर असिस्टेड नेव्हिगेशन सिस्टीम किंवा ज्याला आपण कॅस म्हणतो. दुसरी Treatment येते ऑर्थो अलाइन, ज्याला आपण हँडल नेव्हिगेशन सिस्टीम म्हणतो, या टेक्नॉलॉजीचा वापर करतो. व आता रिसेंटली सर्वात अत्याधुनिक टेक्नॉलॉजी जी आहे, ज्याला आपण रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी म्हणतो, त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी म्हटलं तर प्रेक्षकांना असे वाटते की कोणी यंत्रमानव येऊन ऑपरेशन करेल की काय, पण तसे नाही. ॲक्च्युली ऑपरेशन हा सर्जनच करत असतो. रोबोटिक टेक्नॉलॉजी हे आपल्याला ऑपरेशनचे प्लॅनिंग आणि एक्झिक्युशनमध्ये मदत करते. रोबोटिक सिस्टीमचा वापर करून आपण पेशंटच्या गुडघ्याची रिअल टाईम इमेज तयार करतो. ही इमेज तयार झाल्यानंतर रोबोटिक सिस्टीम आपल्याला त्या इमेजनुसार पेशंटच्या गुडघ्यास सुयोग्य अशा सांध्याची माहिती देते, कुठला सांधा पेशंटसाठी योग्य राहील ही माहिती देते व तो सांधा कशा प्रकारे बसवल्यास पेशंटला गुडघा आणि पायाला आलेली बाक सरळ होईल हे आपणास सांगितले जाते. व रोबोटिक आर्मचा वापर करून आपण खराब झालेला कुर्चा साफ करतो व त्या जागी रोबोटिक सिस्टीमने आपल्याला जो सांधा योग्य आहे त्या योग्य सांधा बसवला जातो. तसेच रोबोटिक शस्त्रक्रियेबद्दल जर बोलायचे झाले तर कन्व्हेन्शनल पद्धतीमध्ये पूर्वी खूप मोठ्या प्रमाणात ब्लड लॉस होत होता, छेदही मोठ्या प्रकारचा घ्यायला लागायचा व खूप टाके पडायचे. ऑपरेशन दरम्यान रक्तस्रावही जास्त प्रमाणात होत होता आणि पेशंटला बरेच दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहायची गरज भासायची. पण रोबोटिक टेक्नॉलॉजीचा वापर केल्यामुळे ऑपरेशनची वेळ कमी झालेली आहे, ऑपरेशनमध्ये छेद कमी घ्यावा लागतो, ऑपरेशनमध्ये टाके कमी प्रमाणात पडतात, ऑपरेशन दरम्यान होणारा ब्लड लॉससुद्धा फार कमी प्रमाणात असतो. तसेच पेशंटला त्यामुळे ऑपरेशननंतर वेदनाही फार कमी प्रकारच्या असतात व पेशंट लवकरात लवकर घरी जाऊ शकतो.
जी.
तसेच आपण ह्युमन एरर्स ज्या असतात त्या ह्युमन एरर्स आपण रोबोटिक टेक्नॉलॉजीचा वापर करून टाळू शकतो व ऑपरेशनमध्ये 100% अचूकता येते.
जी.
त्याचबरोबर आपण रोबोटिक टेक्नॉलॉजीचा वापर करून गुडघ्याची कोणतीही नैसर्गिक संरचना बदलत नाही, म्हणजेच आपण गुडघ्याच्या कुठल्याही नॉर्मल स्ट्रक्चरला हात लावत नाही, कापत नाही व गुडघ्याच्या आजूबाजूला असलेल्या सर्व लिगामेंट, गुडघ्याची वाटी यांना आपण प्रिझर्व्ह करू शकतो.
जी सर, आणि हे तर तुम्ही सांगितलंच रोबोटिक शस्त्रक्रियेबद्दल, सांधेरोपण शस्त्रक्रियेबद्दल काय सांगाल?
सांधेरोपण शस्त्रक्रियेबद्दल जसे मी म्हटले की हे सर्व आपण ज्या टेक्नॉलॉजी सांगितल्या आत्ता की कॉम्प्युटर असिस्टेड नेव्हिगेशन सिस्टीम किंवा हे सर्व आधुनिक टेक्नॉलॉजी आहेत ज्या आपण लोकमान्य हॉस्पिटलमध्ये वापर करतो.
यामध्येही प्रकार आहेत म्हणजे जी
त्याचप्रकारे सांधेरोपण शस्त्रक्रियेसाठी एक विशेष प्रकारचे ऑपरेशन थिएटर वापरावे लागते, ज्याला आपण मॉड्युलर OT असे म्हणतो. आणि ऑपरेशन करण्यासाठी एक स्पेशल सूटचा वापर करायला लागतो, ज्याला आपण स्पेस सूट म्हणतो. या सर्व सुविधा लोकमान्य हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत.
जी सर, आणि तुम्ही आतापर्यंत ज्या ज्या रुग्णांवर उपचार केले असतील यशस्वीपणे, ते आता तुमचे उपचारांमुळे त्यांना आता जे नॉर्मल लाईफ आहे ते जगता येत असेल, अशा काही रुग्णांचे फोटोज किंवा व्हिडिओज असतील तर ते पाहायला आवडतील.
अवश्य. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता, हे जे पेशंट आहे हे पुण्यामध्ये ह्यांचा भाजी विकण्याचा व्यवसाय आहे.
जी
ह्यांची मुवमेंट आपण पाहू शकतो. तसेच ह्या पेशंट हा मांडी घालूनही, ह्यांना ऑपरेशनला 6 महिने पूर्ण झालेले आहेत. पेशंट मांडी घालूनही बसू शकतो. तसेच पेशंट हा सायकलसुद्धा चालवू शकतो. म्हणजे बऱ्याच पेशंटना हे प्रश्न असतात की ऑपरेशन नंतर बेडवर झोपून राहायची गरज आहे की नाही, पण पेशंट सर्व ॲक्टिव्हिटी करू शकतो पूर्वीसारख्या. सायकल चालवणे, मांडी घालणे, चालणे या सर्व ॲक्टिव्हिटी पहिल्यासारख्या करू शकतो. पुढील व्हिडिओ अजून एक आहे आपल्याकडे, दुसऱ्या पेशंटचा व्हिडिओ मी दाखवू इच्छितो. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की या 82 वर्षाच्या आजींना पायांना आलेला बाक आपण पाहू शकता आणि त्यांना कशा प्रकारे हातात काठी घेऊन चालावे लागत आहे. चालतानाही त्यांना कधीही बॅलन्स जाऊ शकतो. या वयामध्ये अशा प्रकारे बाक आल्यावर घरात डोमेस्टिक फॉल्स व्हायचे चान्सेस खूप जास्त वाढतात. त्याच पेशंटना ऑपरेशन नंतर 2 दिवसांनी आपण पाहू शकतो की त्यांचे पायाला आलेला बाक हा 100% सरळ झालेला आहे व पेशंट बिना काठीचे 2 दिवसांनीच चालण्यास सुरुवात करत आहे.
जी जी सर, इतके यशस्वी उपचार आपण खरं तर करत आहात सगळ्या पेशंट्सवर. या पेशंट्सवर उपचार करताना प्रत्येक प्रेक्षकाच्या मनात एक प्रश्न असतो की हा उपचार जो आहे तो खर्चिक असेल का, तर या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल?
लोकमान्य हॉस्पिटल ही आत्तापर्यंत सर्वच रुग्णांना आधुनिक टेक्नॉलॉजीची सुविधा सर्वप्रथम प्रोव्हाइड करत आलेली आहे आणि ही सुविधा लोकमान्य हॉस्पिटल ही कुठल्याही एक्स्ट्रा कॉस्टशिवाय पेशंटना देत आहे. म्हणजे रोबोटिक टेक्नॉलॉजी ही आत्ता इंडियामध्ये पहिल्यांदा लोकमान्य हॉस्पिटलनी लॉन्च केली आणि ज्याचं सर्व श्रेय हे डॉक्टर नरेंद्र वैद्य सरांना जातं. पण ह्या कॉस्टली टेक्नॉलॉजीची कॉस्ट आपण पेशंटला कुठल्याही प्रकारे पेशंटकडून वसूल करत नाही, कारण भारत हा जास्त लोकसंख्येचा देश आहे आणि या लोकसंख्येमध्ये इतके पेशंट आहेत की आपल्याला पेशंटकडून या टेक्नॉलॉजीसाठी कुठलीही एक्स्ट्रा कॉस्ट घेण्याची गरज नाही.
जी नक्कीच सर, अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम आणि तुमच्या हॉस्पिटलचा कार्य आहे. मला सांगा की जे लोक आता हा आपला कार्यक्रम बघतायत यांना संधिवात हा आजारच होऊ नये यासाठी काय प्रिकॉशन्स घ्यायला हवी?
संधिवात हा आजार होऊ नये असं तर आपण काही करू शकत नाही, पण संधिवात हा आजार लवकर सुरू होऊ नये यासाठी आपण पेशंटना काहीतरी एक्झरसाइज, जे मगाशी मी म्हटलं की व्यायामाचा जो प्राथमिक उपचार आहे त्याचा जो रोल आहे तो महत्त्वाचा आहे. अशा पेशंटसाठी आपण लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, वाढत्या वयासोबत आपण आपल्या जीवनशैलीमध्ये पण काही बदल करणे आवश्यक आहे, जसे की मांडी घालून बसणे टाळावे लागते. तसेच बाथरूमसाठी आपल्याला कमोडचा वापर करणेही गरजेचं आहे. इंडियन स्टाईलने शौचास बसणे टाळावे.
जी
या दोन गोष्टी केल्या तर गुडघ्यावर जो अतिरिक्त भार पडत असतो आपल्या, तो बऱ्याच अंशी कमी होतो. तसेच आपलं वजन कंट्रोलमध्ये ठेवणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण जसं जसं वजन वाढत जातं तसं तसं तुमच्या सांध्यांवर येणारे प्रेशर वाढत जाते आणि पर्यायी तुमच्या सांध्यांची झीज ही लवकर होत राहते.
जी
तसेच अजून एक गोष्ट आहे की बैठी जीवनशैली.
जी
आजकाल आपण पाहतो की टेक्नॉलॉजीचा इतका वापर चालू आहे की आपल्याला कुठल्याही गोष्टीसाठी उठायची गरज पडत नाही. सर्व गोष्टी या आपल्या टेबलवर आपण मोबाईल, कॉम्प्युटरचा वापर करून सर्व गोष्टी आपण करू शकतो.
बरोबर, मोबाईलमध्ये आल्यात. हो
इवन आपण घरून बाहेर पडलो तरी आपण कारमध्ये बसतो, कारमधून ऑफिसला उतरतो, ऑफिसमध्ये आलो की परत आपण चेअरवर बसतो.
जी बिलकुल, हो
तर जे चालण्याचा जो व्यायाम होता हा हळूहळू काही अंशी नष्ट होत चाललेला आहे आणि ह्या सिडेंटरी लाईफस्टाईलचा परिणाम असा होतोय की आपले वजनही वाढत आहे आणि वाढत्या वजनासोबत पुन्हा तेच जसं मगाशी सांगितलं की सांध्यांवर अतिरिक्त भार येत आहे आणि यामुळे सांधे लवकर खराब होत आहेत.
जी नक्कीच. धन्यवाद डॉक्टर, तुम्ही खरं तर इथे आलात आरोग्यम धनसंपदामध्ये आणि आमच्या प्रेक्षकांना अतिशय महत्त्वपूर्ण आणि मौल्यवान असं मार्गदर्शन केलं त्याबद्दल.
धन्यवाद.
तर आरोग्यम धनसंपदामध्ये आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.